केली नाही केली रे माणसाने इकडे खाली.
काय केलंय? शेत नाही ते, शेत शेत सोडली सगळ्यांनी, शेतामध्ये गवत उगवली.
हे काय शेती आहे ना? नाही रे, गवत आहे.
अरे एकाने सोडलं तसं सर्वांनी सोडलं रे. सो फ्रेंड्स, आपण आता आलेलो आहोत खाजण्यात जाण्यासाठी. हा आहे आमचा गाव मळा. इथे प पहिल्या जवळ तीन चार वर्षापूर्वी इथे पूर्ण शेती असायची. पूर्ण आता तिथे गवत आहे, सगळ्या लोकांनी शेती सोडलेली आहे. पूर्ण मळा ओसाड पडला आहे. हा इथून पूर्ण पूर्ण मळाच चालू होतो लांबपर्यंत काहीच. आणि हे आहे अलगी,
आमचा चेंजिंग रूम.
हा आहे आमचा चेंजिंग रूम. इथे आम्ही सगळं साहित्य वगैरे ठेवतो, मच्छी पकडायला येतो तेव्हा. आणि आता आपण आलेलो आहोत हे पूर्ण, हा पूर्ण डोंगर चढून आलेलो होतो आपण. घाट पूर्ण सॉरी उतरून आलेलो आहे, जाताना चढायचं आहे. हा आहे आपला दादा. आणि आपण आता जाऊ आहोत खेकडे पकडायला. हे जेव्हा मच्छी पकडायला येतो तेव्हाचे सगळे ॲक्सेसरीज. कोणी येत नाही तर हे बघ कसं झालं ना सर्व. चल जाऊया. आहे मळा. थांब दादा, काठी आहे, थांब रे थांब. मळामध्ये पूर्ण सोडलेली शेती, त्याच्यामुळे झालेलं गवत.
काठी हलवीत चल, अशी वेगवेगळं करत चल. मोबाईल ठेव पहिला.
हे आपल्याला ब्लॉगिंग करायचं आहे.
ते पण ह्याच्यासाठी करतो,
हे खूप डेंजर आहे.
साप वगैरे असतात त्याच्यामध्ये.
ते साप वगैरे कोण असेल ना, असतातच ॲक्च्युली, असेल तर कामच घरी जायला होईल. हा ते भीतीच वाटायला लागली रे.
हा मी जातो ना पुढे. इकडे काठी दे, काठी दे.
थांब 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 ना. हे बघू शकतो आपण डुकराचे पाय इथे निशान सगळे.
सगळे बांधवाले. हां,
पहिली ते शेती असायची तेव्हा आम्ही इथे झोपायला यायचो खाली. का आता डुकरं वगैरे वाटलं होतं शेतीची म्हणून. आता पाहू शकता
सगळं आहे अरे हे.
सगळे गेलेले आहेत मुंबईला. गावासोबत मळा पण ओसाडच पडलाय. तर पाहूया आपण पाणी किती भरलंय, किती ओढलेलं आहे ते. आणि सुरुवात करूया खेकडे पकडायला मस्तपैकी.
काहीच आपण सगळे मळा वगैरे पार करत जंगलातून रानावनातून आता आपण जात आहोत खेकडे पकडायला. हा जो वाट आहे ना, ही जी वाट आहे ना, दोन्ही साईडून खाजनाची झाडं आणि मधून वाट. बोला. हा हे बघ पाणी भरलं रे, लवकर ये जा, भरलं पाणी. हा हा तेच म्हटलं, आलं ना, लवकर ये. हे बघू शकता फायनली आपण आलेलो आहेत. यो इतका टायमापासून ज्याची वाट बघत होतो मी. इथे बघू शकता आता पाण्याला भरती लागली आहे. त्या भरतीसोबत येतात खेकडे आणि मासे वरती. हो कोण दिसतंय का? वाव, ही आहे जयगडची खाडी. चल मोठा हातामध्ये मोठा वाला आवडला तुम्हाला?
नको, सोडू नको, सोडू नको नानू, कुठेतरी जाईल तू, चुली चाल. अरे काढायला बाहेर काढ. अरे झाल इकडे, इकडे ज- पकडायला नाही पडत
थांब थांब, काय नाही काय नाही.
नानू, पकडायला पकडायला आहे नाही तिकडे सांगतोय, ऐकायला तयार नाही माणूस.
सो गाईज आपल्याला खाण्यापुरते खेकडे भेटलेले आहेत. आपण काही जास्त वेळ थांबलो नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर नाही केलेलं आहे कशा प्रकारे आपण खेकडे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवूया कशा प्रकारे आपण खेकडे वगैरे पकडले, कशी मजा केली ते. आजचा एवढंच.